नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स व अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण एक हँडमेड म्हणजे हाताने केलेले अगदी हुबेहूब सोन्याचे सारखे दिसणारे म्हणजे 12 ते 15 ग्रॅम मध्ये दिसणार असे नेकलेस बनवले आहेत. बघू शकता, अगदी सोन्यामध्ये 10 ते 12 ग्रॅम मध्ये आणि ह्याची किंमत अगदी 3750 पासून पुढे आहे. याच्यावर अगदी नाजूक इयरिंग्स आहेत. त्याची पण किंमत 3650 रुपये आहे. हा साधारणतः म्हणजे 12 ते 15 ग्रॅम मध्ये बकुळ फुलांचा नेकलेस आहे. हे बघा, पूर्ण हँडमेड काम आहे. बकुळ फुलं बघा, अशी छान कळी, मस्त त्याला नाजूक घुंगर, रव्यांची चेन, इतकं नाजूक कलात्मक काम आहे ना, फार सुंदर आहे. आणि किंमत फक्त 3650 आहे. त्याला सुद्धा नाजूकसे इयरिंग्स केलेले आहेत की सोन्याचीच कॉपी, की असं खूप बटबटीत असं नाही वाटणार. आणि हा तर इतका म्हणजे ह्याला वेटिंग आहे या नेकलेसला, याला तुम्हाला ऑर्डरच द्यावी लागणार आहे. कारण या पीस मी गेल्या वेळेस पण हा नेकलेस दाखवला होता आणि आताही दाखवते, कारण मी स्पेशल पीस केले. मग ह्याच्यामध्ये हा एक स्पेशल आहे, हा पण 3650 आहे विथ इयरिंग्स. बघू शकता. मजुरी पूर्णपणे मी तिन्ही नेकलेसवर ऑफ ठेवलेली आहे आणि किंमत पण सांगितलेली आहे, कारण खूपशा माझ्या युट्यूब आणि इन्स्टाचे लोकांचं असं म्हणणं झालं की किंमत सांगत जा, तर मी प्रॉपर किंमत, त्याच्यामुळे मी दोन तीन दोन तीन वस्तूच रोज तुम्हाला दाखवत जाईल, पण त्या प्रॉपरली कळतील आणि ती जी किंमतही कळेल आणि त्याचं तुम्हाला प्रॉपर फिनिशिंग आणि त्याचं प्रॉपर लुकही कळेल. आता हे जवळना तिन्ही बघू शकता. चला तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना एक छान अशी विनंती आहे की आजच आपली ऑर्डर बुक करूयात. माझा व्हॉट्सअप नंबर आहे, फक्त व्हॉट्सअपला मेसेज पाठवा. युट्यूब आणि इन्स्टाला शक्यतो पटकन लक्ष दिलं नसल्यामुळे मग जरा गोंधळ होतो. ते व्हॉट्सअपला प्रत्येक क्षणी बघितलं जातं आणि लगेच रिप्लाय तुम्हाला दिला जातो. तर असंच आपली ऑर्डर बुक करा आणि सोन्याचा नेकलेस अगदी 3650 मध्ये घेण्याचा आनंद मिळवा. धन्यवाद.